कनिष्क. राजा कनिष्क इसवी सन एकशे सत्तावीस ते दीडशे या कारकिर्दीमध्ये वायव्य भारतामध्ये राज्य करणारा हा राज्यकर्ता. वायव्य भारत म्हणजेच पंजाब, सिंध, आजचा पाकिस्तान आणि त्याचबरोबर अफगाणिस्तानचा काही प्रदेश ज्याच्यामध्ये समाविष्ट होता, असं हे कनिष्काचं कुशाण साम्राज्य, कुशाण वंशीय साम्राज्य. इतक्या मोठ्या प्रमाणावर विस्तार असलेल्या या साम्राज्याची राजधानी गांधार प्रदेशातील पुरुषपूर म्हणजेच आत्ताचं पेशावर होतं. त्यासोबत काफिसा, आत्ताचं बागराम अफगाणिस्तानमधील, आणि मथुरा अशा दोन राजधान्याही असलेल्या दिसून येत आहेत. कुशाण वंशातील हा सर्वश्रेष्ठ सम्राट. सम्राट अशोकाच्या मृत्यूनंतर मौर्य साम्राज्याचा ऱ्हास होऊ लागला. शुंग आणि कण्व घराण्यांच्या राजकाळात मगध साम्राज्याच्या दक्षिण आणि पश्चिम भागात इतर छोटी राज्य स्थापन झाली. त्यातील शक घराण्याचं राज्य प्रकर्षानं वाढीस लागलं. त्याचबरोबर ग्रीक राजांची आक्रमणं इसवी सनाच्या शेवटच्या कारकिर्दीपर्यंत चालू राहिली. याचवेळी दक्षिणेत होतं ते म्हणजे सातवाहनांचं राज्य, अतिशय प्रभावशाली दक्षिण भारतातलं अत्यंत महत्त्वपूर्ण राज्य. आणि याच वेळेला वायव्य भारतामध्ये होतं ते म्हणजे कुशाणांचं राज्य. इथं भारताचा जो नकाशा दिसतोय त्याच्यामध्ये तुम्ही हे दोन्ही राज्य पाहू शकताय की दोन्ही राज्यांचा विस्तार किती होता आणि अतिशय प्रभावीपणे उत्तर हिंदुस्थानामध्ये, वायव्य भारतामध्ये पसरलेलं हे कुशाणांचं साम्राज्य. आणि यामधला होता तो म्हणजे सम्राट कनिष्क, ज्यानं चीन, रोमन इत्यादी देशांतील साम्राज्याबरोबर व्यापार प्रस्थापित केला. त्याचबरोबर तांबे, चांदी आणि सोन्याची नाणी पाडली. सोन्याच्या एका नाण्याच्या बाजूस स्वतःची प्रतिमा व दुसऱ्या बाजूला वैदिक, रोमन आणि पार्शियन देवतांच्या प्रतिमा कोरलेल्या होत्या. इसवी सन अठ्ठ्याहत्तर साली त्यांनी नवीन भारतीय शकाचा म्हणजेच शकसंवत सुरू केलं. पुरुषपूर ही त्याची राजधानी होती. अनेक विद्वानांना त्यांना आश्रय दिला होता. बौद्ध धर्माचा त्याच्यावर बराचसा मोठा प्रभाव होता. सम्राट अशोकाच्या तिसऱ्या बौद्ध धर्म परिषदेनंतर चौथी बौद्ध धर्म परिषद भरवली ती म्हणजे सम्राट कनिष्कानं. ती म्हणजे काश्मीरमधील कुंडलवन या ठिकाणी वसुमित्र नावाच्या विद्वानाच्या अध्यक्षतेखाली ही चौथी बौद्ध धर्म परिषद भरवली. या परिषदेस महाविभास नावाचा बौद्ध धर्माचा विश्वकोश तयार करण्यात आला. सर्व धर्म समानता आणि परधर्म सहिष्णुतेचा आदर करणाऱ्या कनिष्कानं बौद्ध धर्म स्वीकारला होता. तेवीस वर्ष राज्य केल्यानंतर इसवी सन एकशे एक मध्ये कनिष्क मृत्यू पावला. असा हा कनिष्क ओळखला जातो तर त्याच्या अनेक युद्ध मोहिमांमुळं. त्याचबरोबर त्याच्या नाणी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारी त्याची नाणी. सुरुवातीच्या काळात ग्रीक भाषा आणि लिपी असलेली नाणी, पुढे इराणी बॅक्ट्रियन भाषेतील नाणी आणि अगदी थोड्या प्रमाणात बुद्ध आणि शिव यांची प्रतिमा असलेली नाणी त्या काळात प्रचलित होती. ही त्याची नाणी विविध धार्मिक परंपरांचा समन्वय साधणारी दिसतात. ही नाणी सोन्याची आणि तांब्याची आहेत. यातील काही नाणी ब्रिटिश संग्रहालयात बघायला मिळतात, तर काही नाणी तालिबानी हल्ल्यात अफगाणिस्तानमध्ये तेथील संग्रहालय नष्ट झाल्यानं नामशेष झालेली आहेत. बुद्ध धर्माच्या संदर्भामध्ये कनिष्काचं नाव घेता कनिष्क सम्राट अशोकानंतर असा एक महत्त्वपूर्ण राजा होता ज्यानं बौद्ध धर्माला महत्त्वपूर्ण स्थान दिलं आणि त्याचबरोबर बौद्ध धर्माच्या वाढीसाठी प्रयत्न केले. मात्र सम्राट अशोकाप्रमाणे त्यानं राजनीती न सोडता, राज्यधर्म न सोडता, धर्मघोष न करता, शस्त्र हाती न ठेवता आपलं शस्त्रास्तिक कामही चालू ठेवलं. त्याचबरोबर धर्मासाठीही त्यानं काम चालू ठेवलं. सम्राट अशोकानं बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर एकही युद्ध मोहीम काढली नाही. मात्र कनिष्काच्या ह्या युद्ध मोहिमा कायम चालूच राहिल्या. केवळ बौद्ध धर्माचा उपासक इतकीच सम्राट कनिष्काची ओळख नाही, तर या धर्माप्रती अभ्यासकांना प्रोत्साहित करण्यात तो अग्रेसर होता. चौथी बौद्ध धर्म परिषद कुंडलवन काश्मीर येथे भरवण्यात त्याचा पुढाकार होता. त्याच्या दरबारामध्ये असणारे वसुमित्र आणि अश्वघोष हे प्रख्यात बौद्ध पंडित होते आणि जे या परिषदेचे प्रमुख आणि उपप्रमुख होते. या परिषदेनंतर बौद्ध धर्म हीनयान आणि महायान अशा दोन भागात विभागला गेला. सम्राट कनिष्काच्या काळातील एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे चीनमध्ये बौद्ध धर्माचा प्रसार घडून आला. अफगाणिस्तान, पाकिस्तानचा हा भाग जो कनिष्काच्या साम्राज्याचा भाग होता, येथील हल्ल्यामुळं, येथील सततच्या युद्धजन्य वातावरणामुळं स्तूप आणि त्याचबरोबर कनिष्काच्या राजवटीविषयीची बरीचशीच साधनं नष्ट झालेली आहेत. त्यामुळं इथं अगदी कमी साधनांच्यावर सम्राट कनिष्काविषयी माहिती उपलब्ध होती. त्यामध्ये कनिष्काचा एक शिलालेख विसाव्या शतकाच्या सुरुवातीला सापडला होता. आता तो पेशावरमधील संग्रहालयामध्ये आहे. काश्मीरमध्ये आज कनिष्क नगर नाही, जे असं म्हटलं जातं की कनिष्कानं वसवलं होतं, परंतु बारामुल्लाजवळ अनेक स्तूप आढळतात. कारण अफगाणिस्तानमध्ये तालिबानी अतिरेक्यांनी संग्रहालय नष्ट केल्यामुळं बरीचशी साधनं इथली नष्ट झालेली आहेत. ठोस माहितीची कमतरता असूनही सम्राट कनिष्कच्या शासनाचा परिणाम भारत, चीन आणि मध्य आशियातील सांस्कृतिक व धार्मिक इतिहासात दिसून येतात. त्याच्या समर्थनामुळेच महायान बौद्ध धर्माचा प्रसार शक्य झाला, ज्यामुळे धर्मासाठी एक मजबूत पाया उभा राहिला. हा परिणाम कुठेतरी हिंदू धर्मावरही झालेला दिसून येतो. कदाचित त्यामुळेच बौद्ध धर्मामध्ये सुद्धा अनेक हिंदू रूढी प्रथा परंपरांचा प्रसार झाला. एकूणच बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी आणि त्याचबरोबर या प्रांतामध्ये एक महत्त्वपूर्ण साम्राज्य उभारण्यासाठी कनिष्काची कारकीर्द अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.